धर्माने जेवढ्या कत्तली झाल्या तेवढ्या एका युद्धात कत्तली झालेली नाही. आजपर्यंत सगळे युद्ध काढले आणि तरी सुद्धा धर्म आज का गरजेचा आहे? तर फुलेंनी त्याचं समर्पक असं उत्तर दिलं की ती एक मानसशास्त्रीय गरज आहे.
नमस्कार. महाराष्ट्र म्हटलं की अनेक पुरोगामी विचारवंत, समाजसुधारक 18व्या 19व्या शतकात होऊन गेले हे आपल्याला दिसतं. त्या सगळ्यात महत्वाचं जे योगदान कोणाचं असेल तर ते आहे महात्मा ज्योतिराव फुले यांचं. आता त्यांची जयंती येऊ घातली आणि या मार्गाने चालणारे काही लोक, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं अनुकरण करणारे आणि त्यांचा वसा घेणारे असे समाजात काही घटक आहेत जे समाजासाठी अनेक विविध कलागुणांनी, आविष्कारांनी आविष्कृत होत असतात. महात्मा फुलेंविषयी प्रेम असणारे, त्यांच्याविषयीचं वाङ्मय लिहिणारे, लेखन करणारे, नाट्यकर्मी म्हणून ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर सोमनाथ मुटकुळे सर. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मुटकुळे सरांचं एक ओळख अशी म्हणावी तर नाट्यक्षेत्रामध्ये बहुतांश त्यांची ओळख आहेच आहे. एक लेखक म्हणूनही ते आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरचे जवळजवळ 150 प्रयोग सरांचे झालेले आहेत, तर सावित्रीमाईवरचे 500 प्रयोग त्यांचे झालेले आहेत. खरं तर व्यवसायाने डॉक्टर बरं का आहे, पण तुमच्या कलागुणांमध्ये किंवा आवडीमध्ये तुमचा पेशा येत नाही. डॉक्टर की सांभाळूनही सर उत्तमरित्या हे सगळे प्रयोग करत असतात. महाराष्ट्रभर, देशभर या प्रयोगाच्या निमित्ताने सर फिरत असतात. पुरोगामित्वाचा वसा घेतलेली ही व्यक्ती आज आपल्यामध्ये आहे आणि या सगळ्याचा परिपाक म्हणूनच महाराष्ट्र शासनाचा 2021 मधला वाङ्मयीन पुरस्कार सर आपल्याला प्राप्त झालेला आहे.
हो हो. यशवंतराव चव्हाण भारत आंबे पुरस्कार, खेळ मांडियाला या नाटकासाठी.
भारत आंबे पुरस्कार सरांना मिळाला आहे बर. आणि त्याचबरोबर कवी दिनकर साळवे स्मृती पुरस्कार आत्ताच 2024 मध्ये सरांना प्राप्त झालेले आहे. अनेक पुरस्कार सरांना प्राप्त झालेले आहेत. नाटकांच्या अनुषंगाने म्हणा किंवा एक कलागुण आविष्कार याच्यासाठी सरांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याची एक मोठी यादीच खरं तर इथे होईल. सर, पुन्हा क्रांती ज्योती हा एकपात्री नाट्यप्रयोग सर करत असतात. त्याचं पुस्तकही सरांचं प्रकाशित आहे. खेळ मांडियला हे नाटक अगदी पुण्यामध्ये बालगंधर्व
हो
सभागृहामध्येही सरांचे या नाटकाचे प्रयोग झालेले आहेत.
झालं.
सर, हे सगळं आहे, पण मला एक प्रश्न इथे पडतो की महात्मा फुले तुम्हाला कसे भावले?
महात्मा फुले मला समाज क्रांतिकारक भावले. समाज सुधारक आणि क्रांतिकारक याच्यात एक आमूलाग्र बदल असा आहे मॅडम. सुधारक हे आहे त्यात सुधारणा करत असतात आणि क्रांतिकारक समग्र परिवर्तन करत असतो. फुलेंच्या काळात आपण जर तसा विचार केला तर भारतात पहिल्यांदा धर्मचिकित्सा करणारा माणूस आपल्याला दिसतो की त्या काळात धर्म हे अपौरुषेय आहेत, कुणाला वाचण्याचा अधिकार नाही, ते देवाने लिहिलेत आणि म्हणून देवाने सांगितलेलं सगळं काम वर्ग आणि वर्णव्यवस्थेत आणि विषमतावादी काम सर्व लोकांनी आहे तसं करायचं. म्हणजे राज्यच धर्माचं होतं, कायदे धर्माचे होते आणि अशा वेळेस विषमतावादी मूल्य पूर्ण झुगारून उद्ध्वस्त करून द्यायचे असतील आणि नवीन समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय जो द्यायचा असेल त्याच्यासाठी पहिल्यांदा फुलेंनी स्त्रियांसाठी पहिल्यांदा 1848 साली पुण्याच्या भिडेवाड्यात पहिली शाळा काढली.
शाळा सुरू केली.
आणि स्त्रियांसाठीच का काढली तर त्यांची एक कन्सेप्ट होती, स्त्रीमुक्ती म्हणजेच मानवमुक्ती. स्त्रियांना वर्ग सुद्धा नव्हता, चातुर्वर्ण व्यवस्थेत सुद्धा स्त्रियांना स्थान नव्हतं. जिच्या पोटी जन्म घेऊन जिला अमंगल आणि अपवित्र म्हटलं गेलं त्या स्त्रियांसाठी त्यांनी पहिल्यांदा शाळा काढून सावित्रीबाईंबरोबर आपल्या युद्धाचं रणशिंग फुंकलं. तर समाज सुधारकांपेक्षा मला ते समाज क्रांतिकारक म्हणून भावतात भावतात.
जास्त भावतात. आणि त्याच अनुषंगाने आपलं लेखन कार्य आणि अनेक प्रयोग तुम्ही ज्योतिबा म्हणजे खरं तर अगदी आई वडील कसे असावेत तर ज्योतिबा आणि सावित्री आई सारखे असावेत.
केलंय, केलेले आहे. सावित्री सारखे.
इतका मोठा तो वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि त्या वारशाला आपण पुढे घेऊन जात आहात. पण सर, आता तुम्ही धर्मचिकित्सा म्हणालात म्हणून ह्या अनुषंगाने प्रश्न आला की आता सध्या भारताची एकंदरीत स्थिती जर आपण पाहिली तर धर्मकर्मकांड याकडे जाणारी खूप ओढ आहे आणि परत असं मध्ययुगाकडे आपण जातो की काय असे वाटावं अशी परिस्थिती.
जाणारी आहे.
फक्त एक आहे की सती जात नाही आता महिला, किंवा बाल विवाह तर होताच आहे, फक्त केशवा पण होत नाहीये.
बरोबर आहे.
म्हणजे परत आपण अनेक दृष्ट्या धर्माकडे पाहण्याची माणसाची प्रवृत्ती म्हणजे दैववादी जास्त माणूस बनतो आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली जी धर्मचिकित्सा आहे याविषयी अधिक बोलाल आपण.
धर्मचिकित्सेवर आपण स्वतंत्र बोलूयाच, पण तुम्ही आता म्हणालात की स्त्रियांची आजची परिस्थिती सती जाणं बंद झालंय.
आता सती का जावं सती जाणं का भाग पडायचं, तर पुरुषी अधिकार शेवटपर्यंत त्या स्त्रीवर असला पाहिजे. बालविवाहाचा कन्सेप्ट सुद्धा त्याच्यातून निघाला पाहिजे की आपल्या जातीत लग्न झाले पाहिजे. आणि त्याच्यामुळे जाती व्यवस्था पक्की करण्याची जी पद्धत होती ती स्त्रियांना सती जायला भाग पाडत होती आणि बालविवाह करायला भाग पाडत होती. परंतु आज त्याहीपेक्षा भयानक अवस्था आहे की सध्या आता वर्तमानात सुद्धा स्त्रियांची नग्न धिंड काढली जाते.
हो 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 हो.
5 महिन्याच्या गरोदर स्त्रीवर सामूहिक बलात्कार करून तिच्या घरच्यांच्या हत्या करूनही न्यायालय ज्यावेळेस त्या आरोपींना निर्दोष सोडतात आणि त्यांचे सत्कार होतात, त्यावेळेस मला असं वाटतं की लिंगभेद संपला नाही,
वाढला की काय कुठे?
वाढला आहे आणि लिंगभाव अजिबात बदललेला नाही. स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच मुळात बदललेला नाही. अजूनही स्त्री चूल मूल, कारण ज्योतिबांच्या शिक्षणानंतर किंवा एवढ्या विज्ञान युगातही आजही तुमच्या मूठभर स्त्रियाच मुक्त आणि बंडखोर स्वतंत्र झालेल्या आहे.
पण ज्या ज्या सर मुक्त आणि बंडखोर आहेत ना, तर त्यांना बदनामीला बळी पडावं लागतं.
हो, व्यवस्था पुन्हा त्यांना हा
अडकून ठेवते परत कुठल्या तरी एका जाळ्यामध्ये की तुमचं चारित्र्य हनन केलं जातं. जेव्हा तुमच्या विचारांची बरोबरी होत नाही तेव्हा चारित्र्य हनन केलं जातं. आणि मग अशा स्त्रिया ज्या समाजामध्ये येऊ घातलेल्या आहेत किंवा ज्यांना आदर्श म्हणावं किंवा त्यांना एक व्यक्ती स्वातंत्र्याची कास धरून त्या पुढे जात आहेत, तर अशा वेळेस मात्र अनेक अर्थाने त्यांच्या चारित्र्यावरती सिंतोडे ओढले जातात. सावित्रीबाईंनाही कमी सेंदगड खावे लागले, कमी त्यांच्या चारित्र्यावरती सिंतोडे उडवले नव्हते.
सेंदगड खावं लागले,
त्यावेळेसही जे सनातन पुरोगामी प्रतिगामी ह्या लोकांनी त्यांनाही वाईट टाकलेलंच होतं, त्रास दिलेलाच होता.
प्रतिगामी.
पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती धर्मचिकित्सक म्हणून जेव्हा आपण ज्योतिबा फुलेंकडे पाहतो तेव्हा त्यांची विचारधारा आज प्रस्तुत आहे का? 18व्या शतकात मांडलेले विचार आज 21व्या शतकात कसे लागू होत आहेत?
आज निश्चितच फुलेंच्या विचारांची आणि त्यांच्या विज्ञाननिष्ठ धर्मचिकित्सेची किंवा विज्ञाननिष्ठ धर्माची आज गरज आहे. त्याचं कारण असं आहे, ज्योतिबांच्या काळामध्ये त्यांना ती जाणीव अशी झाली की ह्या सगळं विषमतेची मुळं म्हणजे वर्ग आणि वर्णव्यवस्था जी इतकी पक्की होती, या देशात सगळ्यात मोठा अस्पृश्यतेचा कलंक जातीला लागलेला होता आणि या सगळ्यांची मुळं जात होती धर्म आणि धर्मग्रंथात. एका बाजूला वेद उपनिषदे अहम ब्रह्मास्मी किंवा सगळ्यांमध्ये देव आहे असं मांडणी व्हायची, पण तिला मात्र कायदेशीर आधार नव्हता. आणि दुसऱ्या बाजूला कायदे जे असायचे ते कायद्यानं वर्णव्यवस्था ही पक्की करण्याचा भाग होता. आणि म्हणून स्त्रियांचं स्थान मुळात त्याच काळामध्ये एक चंचल असणं किंवा वासनेकडे जो पुरुषी पाहण्याचा दृष्टिकोन होता, चंचल असणं, मनुस्मृतीत तसे उल्लेख आहे स्त्रियांबद्दलचे. आणि म्हणून स्त्री ज्यावेळेस मुक्त झाली, स्वतंत्र झाली, तेव्हा तिच्या प्रतिभेला इतके पंख फुटले की ती कदाचित पुरुषांना डावलून काही ठिकाणी पुढे जाते की काय. आणि म्हणून पुरुषी वर्गाला त्यांच्या त्या प्रवृत्तीला धक्का लागतोय असं ज्यावेळेस पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये एक जाणीव व्हायला लागते, त्यावेळेस आणायच्या स्त्रीला जर काहीच करता येत नसेल, ती कशानेच आपल्याला आवरत नसेल, तर एकमेव यांच्याकडे शस्त्र असतं स्त्रीला बदनाम करणं. पण त्या बदनामीलाही पायदळी तोडून अनेक क्रांतिकारक स्त्रियांनी वाटचाल केलेली आहे.
बरोबर आहे.
त्यात सावित्रीबाई आहे, आंबेडकरांच्या माई असतील.
क्रांती घरातनच खरं तर त्यांनी घडवून आणली, पण मूर्तीपूजेचा विरोध त्यांनी केला.
हो. सत्यशोधक समाजामध्ये जी धर्मचिकित्सा मुळात धर्माच्या बाबतीत जर म्हणायचं ठरलं तर आज विचारवंत असे म्हणतात की धर्माने जेवढ्या कत्तली झाल्या तेवढ्या एका युद्धात कत्तली झालेली नाही. आजपर्यंत सगळे युद्ध काढले आणि तरी सुद्धा धर्म आज का गरजेचा आहे? तर फुलेंनी त्याचं समर्पक असं उत्तर दिलं की ती एक मानसशास्त्रीय गरज आहे. हजारो वर्षाचं विषमतेचं विष ज्यावेळेस पेनेट्रेट सर्वसामान्य माणसात केलं जातं त्यावेळेस त्याला धर्म सोडून राहणंच अशक्य होतं. म्हणून धारण करण्यासाठी धर्म असा जो धर्म निर्माण झाला, परंतु एका जातीला कनिष्ठता आणि दुसऱ्या जातीला वरिष्ठता असा धर्म कुठल्याही समाजाला धारण करू शकत नाही फुलेंना वाटलं. आणि त्यावेळची व्यवस्था तर शिक्षणात कोणी अ आई बोललं तर जीभ छाटली जायची, कोणी संस्कृत चोरून ऐकलं तर कानात जळतं शिसं ओतलं जायचं, कोणी धर्मग्रंथ वाचला तर त्याचं शिरकलम केलं जायचं. आणि म्हणून हा हजारो हजारो वर्ष शिक्षण, दारिद्र्य, अंधश्रद्धा, कर्मकांड यांनी जो शोषित झालेला समाज होता, 1948 साली कार्ल मार्क्सनं
1848.
1848 सॉरी, कार्ल मार्क्सनं आपला जाहीरनामा मॅनिफेस्टो जाहीर केला.
कम्युनिस्ट मॅनिफेस्टो.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की दुःखाचं मूळ कारण शोषण आहे. फुले त्याच्या पुढे गेले, परंतु हे शोषण कळायला संज्ञान पाहिजे. या शोषणाचं मूळ कारण अज्ञान आहे. आणि म्हणून त्या काळात फुलेंना शिक्षण हा मार्ग त्या काळात निघाला. आणि म्हणून त्यांनी जुनी मूल्य व्यवस्था, विषम मूल्य व्यवस्था जुगारून स्वतःचा सत्यशोधक धर्म स्थापन केला. पुढे सत्यशोधक चळवळ दुर्दैवानं शाहूंपर्यंत टिकली. नंतर सत्यशोधक चळवळ पुढे काँग्रेस आणि सेकापा पक्षामध्ये ती कन्वर्ट झाली.
परंतु त्या धर्मामध्ये देवाला बोलण्यासाठी किंवा देवाला, देव आणि माणूस याच्यात कुठल्याही दलालाची, कुठल्याही पुरोहिताची गरज नाही. कारण पुरोहितानंच जी काही कर्मकांडी व्यवस्था जी निर्माण केली होती त्याच्यामध्येच अत्यंत शोषण सर्वसामान्य माणसाचं होत होतं आणि म्हणून तो दलाल, तो पुरोहित, ती कर्मकांडी व्यवस्था पहिल्यांदा कट केली पाहिजे. आणि म्हणून देवाला प्रसन्न करायचं असेल तर फक्त सत्य बोला, प्रेम करा, ही साधी कन्सेप्ट त्या काळात फुलेंनी मांडली. सत्य धर्माचे माहेर त्यांनी तसा आपला अखंडही लिहिलेला आहे. आणि दुसरी कन्सेप्ट त्यांची होती, मग त्यांच्यावर आरोप केला जातो की तुम्ही उपाध्याय का निर्माण केले जाते, पुरोहित तुमच्याच जातीचे पुरोहित निर्माण केले. त्या काळात फुलेंपुढे अडचण ही होती की विषमतावादी मूल्य झुगारून देऊन समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय जर समाजात न्यायचा असेल तर पुन्हा त्यांना धर्म हेच माध्यम त्या काळात बहुजन समाजासाठी योग्य वाटलं. परंतु शिक्षण नसल्यामुळे जे काही विधी असतात, साधारण जन्मापासून तर मरेपर्यंत विधी आपल्याकडे परंपरेने चालत आलेले, ते विधी एकदम तर तुम्हाला कॅन्सल करता येणार नाही, समाज ते ऍक्सेप्ट करणार येणार नाही. ही आजचे शिक्षित लोक सुद्धा पुन्हा कर्मकांडाकडे आणि पुन्हा त्या धर्मकांडाकडे सगळे वळाले ते आपण पाहतो. तर त्या काळात शिक्षणच नव्हतं, तर लोक तिकडे पाप भीरू होते, सगळ्या गोष्टींना घाबरायचे, शिक्षा त्या टाईपच्या होत्या, तर ते धर्म कसा सोडणार? आणि म्हणून त्यांनी शहाणा सुरता माणूस जो त्यांना हे विधी समजून सांगेल, ते विधी करून घेईल, तर ते विधी करण्यासाठी ते उपाध्याय नेमले. पण ते उपाध्याय दलाल नसून त्या बहुजन समाजाचे मार्गदर्शक होते आणि त्यांनी पूर्ण कर्मकांडाला फाटा दिला. एक पर्यायी व्यवस्था त्यांनी केली होती. आता उदाहरण द्यायचं झालं तर असं धरून चाला की बाबा दशक्रिया विधी आहे, त्याच्यामध्ये अमुक अमुक कर्मकांड सांगितलेलं आहे की पितरांना पाणी द्या वगैरे, तर मग त्यासाठी तुम्ही काय करा, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाला पैसे द्या, गरीब विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या किंवा उपेक्षितांना मदत करा, असे काही विधी फुलेंनी सांगितलेले आहे. आणि त्यानुसार त्यांनी मग लग्न विधी असतील, बाकीचे जे आपले धार्मिक विधी असेल, पूर्ण धार्मिक विधी त्यांनी सामाजिक विधी करण्यासाठी सत्यशोधक धर्माची स्थापना केली. सत्यशोधक धर्माचं विधींचं पुस्तक पण लिहिलं आणि त्यानुसार मग जाती उद्ध्वस्त करण्यासाठी आंतरजाती आंतरधर्मी विवाह लागले पाहिजे, त्या विवाहाची पद्धत पण सत्यशोधक धर्मामध्ये त्यांनी सुंदर पद्धतीने मांडलेली आहे की एकाच कुटुंबामध्ये स्त्रीला वाटेल तिनं तो धर्म स्वीकारावा, म्हणजे अनेक सदस्य आहेत त्यांनी वाटेल, प्रत्येकाला वाटेल ज्याला आवडेल तो धर्म स्वीकारावा आणि हा धर्म स्वीकारवणंही ते एकमेकाशी प्रेमानं वागतील. त्यावेळेस या पृथ्वी तलावर निर्मिकाचं राज्य येईल.
आता त्यांचा निर्मिक म्हणजे पुन्हा देव का, हा प्रश्न तुम्ही मला आणायचं विचाराल तर त्यांची देवाची कन्सेप्ट आणि निर्मिकाची कन्सेप्ट पूर्ण वेगळी होती. त्यांचा निर्मिक पूर्ण भौतिकवादी होता. थोडक्यात सांगायचं तर संत तुकारामांचा निर्मिक त्यांचा होता, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. आणि म्हणून तो त्यांचा निर्मिक जो आहे तो निर्मिक कुठल्याही कर्मकांडाशिवाय होता आणि तो निर्मिक सगळ्यांचा एकच असावा. जे धर्म अनेक नसावेत, तो निर्मिक एक असावा, ही फुलेंनी निर्मिकांची कन्सेप्ट मांडली. तो निर्मिक असा काही नव्हता, अलौकिक नव्हता, तो चमत्कार करणारा नव्हता, तो भीतीदायक नव्हता, तो माणसाला सहजगत्या मार्गदर्शक ठरावा असा निर्मिक त्यांनी निर्माण केला होता. आणि म्हणून ही सत्यशोधक धर्माची कल्पना आज अनेक तरुणांना इतकी भावेल की त्यांना ही जातीची आणि धर्माची बंधनं जुगारून देऊन पूर्ण स्वतंत्रपणे जगता येईल. आज जे ऑनर किलिंगचे प्रकार होतात किंवा लव जिहाद सारखे काही प्रकार होत असतील किंवा आरोपित केले जात असतील, त्यांना सत्यशोधक धर्म हे खुलं व्यासपीठ आहे. आज त्यांनी यावं, सत्यशोधक धर्माप्रमाणे विवाह करावा, आनंदाने जगावं, त्याला कुठलंही बंधन नाही किंवा त्या धर्मात असं नाही अमुकच एक तत्व तुम्ही स्वीकारलं पाहिजे किंवा माझाच धर्म श्रेष्ठ आहे, माझ्याच धर्मानुसार हे सगळं झालं पाहिजे. आणि म्हणून आज आपण जे पाहतो धर्माच्या नावानं जे राजकारण केलं जातं, सर्वसामान्य माणूस पुन्हा एका वेगळ्या अर्थानं वेठीस धरलेला आहे, कर्मकांडाच्या मागे पुन्हा तो चाललेला आहे. पुन्हा सगळ्या मंदिरांच्या स्थापना होत आहेत. मंदिरं करायला लोकांच्या दृष्टीनं हरकत नाही, पण ती विज्ञाननिष्ठ मंदिरं हवीत. शाळा शिक्षणाची छावणी जशी मंदिरं शाळेत शाळा काढला तशी मंदिरं हवी. ती कुठेतरी चमत्कार करणारी अपौरुषीय किंवा काल्पनिक किंवा स्वर्ग नरक किंवा कर्मपाक सिद्धांत जो प्रॅक्टिकली अस्तित्वातच मानवाला उपभोगायला मिळत नाही, अशा टाईपचा धर्म, अशा टाईपचं आचारसंहिता आपण स्वतःवर लादून घेतो किंबहुना लादवली जाते. त्याच्यात जातीचं धर्माचं ध्रुवीकरण करून राजकारण खेळलं जातं आणि त्या राजकारणामुळे यांची सत्तेची पोळी मस्तपैकी भाजली जाते.
वा, खरंच सर खूप छान तुम्ही या सगळ्याचं विश्लेषण केलं. पण 18व्या शतकातले ज्योतिबा फुले आणि आज आपण 21सावं शतक पार पाडतोय, किती मध्ये अंतर गेलेलं आहे, सुधारणा अजून कशा होत नाहीयेत? इतक्या किती शतकं अजून महात्मा फुलेंना आपण आठवणार आहोत आणि त्या कार्यांप्रमाणे आपण चालणार आहोत? किती शतकं अजून आठवावं लागेल? बदल समाजात होतच नाहीये. समाज परत एकदा मागे खेचला जातोय. जी समाजाची प्रगती व्हायला हवी आहे, समाजाची प्रगती, आर्थिकदृष्ट्या उन्नती ही वेगळी गोष्ट आहे आणि मानसिकदृष्ट्या उन्नती ही वेगळी गोष्ट आहे.
बरोबर,
की तुम्ही आर्थिकदृष्ट्या कितीही उन्नत झालात, पण जोपर्यंत तुम्ही मानसिकदृष्ट्या उन्नत होत नाही तोपर्यंत तुमची खऱ्या अर्थाने प्रगती नाहीये.
प्रगती होणार. बरोबर आहे.
मग ही असा आपला भारत जो एकेकाळी सोन्याचा धूर इथे निघत होता आणि जे अगदी तुम्ही 5व्या शतकांमध्ये तुम्ही जर गेलात तर खरी भारताची संस्कृती ती आहे.
ते आहे.
त्यानंतर जे परकीयांचं आक्रमण
सिंधू संस्कृती.
आपल्याकडे झालं आणि त्यातनं ज्या काही संस्कृती निर्माण झाल्या त्या संस्कृतींचं पालन आता कुठेतरी समाज करतोय. आपल्या मूळ संस्कृतींचा अर्थ आणि त्याचं ज्ञानच खूप कमी प्रमाणात आहे. आणि लोकांमध्ये एक भीती असते की मी जर कुठे सत्यशोधक पद्धतीने गेलो, म्हणजे आत्ता तुम्ही जसं म्हणालात की सत्यशोधक पद्धतीचे विवाह होत आहेत, तर असे विवाह हे फारच बोटावर मोजण्याइतके आहेत, फारच अल्प आहेत.
हा अल्प अल्प
म्हणजे लोकांना ही भीती वाटते. म्हणजे मला आठवतं की मी सत्यशोधक समाजातल्या एका विवाहाला आता गेले होते. आमचेच एक प्राध्यापक बबन पवार, राजूरला ते राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत आणि मला वाटतं आता 2-3 दिवसापूर्वीच त्यांच्या मुलाचा विवाह झाला आणि त्यांनी सत्यशोधक पद्धतीने तो विवाह केला.
बर,
तर तिथे बसताना मागे अशी कुजबूज होती की अरे आणि हिंदू धर्माला फाटा दिलेला आहे, सनातनी पद्धतीला स्वीकारलेलं नाहीये आणि मग हे काय चाललेलं आहे.
स्वीकारत नाही.
आणि हा विवाह पाहण्यासाठी म्हणून लोकांनी तिथे खूप गर्दी केलेली होती. घेऊन काय बरोबर गेलेत ते तिथून ते पाहताना हे माहिती नाही, पण हा एक बदल आहे आणि हा मोठ्या प्रमाणात जर झाला तरच होईल.
बरोबर आहे,
पण आधी मानसिकता बदलणं हे खूप गरजेचं आहे. सावित्रीबाई फुलेंना शिक्षण देणं, त्यांना समाजामध्ये आणणं, तो पायंडा घालणं आणि समाज कार्य करणं ही खूप वेगळी गोष्ट होती.
बरोबर.
फुले जेव्हा तुम्ही साकारता, असूड ओढलेला आहे, हा जो समाजा व्यवस्थेवरचा असूड ओढलेला आहे, तुम्हाला असं वाटतं का अशा असुडांची गरज आहे आज?
व्यवस्थेवर व्यवस्थेवर. हो, निश्चितच. तुम्ही म्हणालात की अजून किती काळ हे सगळं चालेल किंवा किती काळ लागेल या सगळा, कारण मॅडम समग्र परिवर्तन किंवा क्रांती ही प्रोसेस असते आणि त्या प्रोसेसमध्ये क्रांतिकारक जरी बदल घडवण्याच्या प्रयत्नात असला पण ज्यांच्यावर बदल घडवायचे आहे ते वातावरण सुद्धा तेवढंच पोषक असावं लागतं. आणि त्याच्यासाठी फुलेंची जी कन्सेप्ट होती किंवा शाहू महाराजांची जी कन्सेप्ट होती किंवा प्राथमिक शिक्षण तरी द्या, त्याचं कारण असं आहे की आमच्या लोकांना किमान वाचता येईल किंवा ते सगळं समजून घेता येईल. अज्ञानच असेल ते अज्ञान निश्चित कर्मकांडाकडे आणि प्रतिगामी विचारांकडे झुकलं जातं, कारण एक भीती दाखवली जाते. प्रत्येक गोष्ट त्यांना स्वतः अनुभव करता येत नाही आणि म्हणून सामाजिक रचना थोडीफार बदल होते न होते त्याच वेळेस प्रतिक्रांतीला सुरुवात होते. कारण बुद्धापासून जर आपण पाहिलं तर क्रांती प्रतिक्रांती क्रांती प्रतिक्रांती अशी आपली व्यवस्था आजपर्यंत चालत आलेली आहे. तर ठीक आहे, पण आता धोका आहे की आता क्रांती ही प्रतिक्रांतीचा काळ आहे ना, तो अल्प झालाय. पूर्वी 200-200 400-400 वर्षाने काही बदल घडायचे, पण आता पटक्यात 50-60 वर्षामध्येच पुन्हा बदल घडतात. आणि ती प्रतिक्रांती आज तिची सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ ती सक्सेस होईल हे मला मुळीच वाटत नाही. त्याचं कारण आता पूर्वीची व्यवस्था नाहीये. शिक्षित माणसं ही फक्त पुस्तकी ज्ञानानंच जर हुशार होत असतील तर मात्र हे सहज शक्य आहे. परंतु त्यांना तुम्ही म्हणले तशी नैतिकता असेल, समाजाबद्दलचं ज्ञान असेल, समाजाची नाळ असेल किंवा समाज परिवर्तन करण्याचं जर ज्ञान असेल तर ही प्रतिक्रांती फार काळ काही चालणार नाही असं मला वाटतं. पण आज तर त्याच दिशेनं प्रवास तो चाललाय.
अपेक्षा करूयात ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये बदल नक्की घडून येईल आणि ज्योतिबा फुलेंना अपेक्षित असणारं समाज, अर्थात ते राजकारणातही होते, समाजकार्यातही होते, धर्मकार्यातही होते आणि उद्योगपती म्हणूनही त्यांचं महत्वाचं योगदान आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर.
तर ज्योतिबा फुलेंची जयंती साजरी करत असताना आपण म्हणतो ना की ज्योतिबा किंवा शिवाजीराजे जन्माला यावे दुसऱ्या घरात, आपल्या घरात नको.
आपल्या घरात
पण हे जेव्हा घराघरात येतील ना सर, तेव्हा ही जी तुम्ही म्हणता अशी घडून येऊ शकेल आणि त्याच्यात बदल संभवेल.
क्रांती होईल, क्रांती होईल.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण फुलेंच्या आठवणींना एकदा परत उजाळा दिला आणि तुम्ही एक खूप महत्वाचं कार्य करत आहात. खरं तर 68 वय आपलं आहे आणि या वयातही आपण अजूनही गावोगावी जाऊन सावित्रीमाई जुन्नरला प्रयोग आहे.
आता आता 11 तारखेला जुन्नरला आहे शो, पुन्हा क्रांती ज्योती.
हो, मला वाटतं फुले जयंतीच्या दिवशीच तो तुम्ही प्रयोग करत आहात आणि हे समाजकार्य आपल्या हातून असंच होत राहोत ह्या शुभेच्छा आपल्याला देते.
हो, फुले जयंतीच्या दिवशी.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण जी मुलाखत घेतली किंवा अनेक मुलाखती घेऊन त्या प्रसारित करतायत, समाजापर्यंत नेतायत, त्यातूनच तुम्ही म्हणाला त्या प्रश्नाचं उत्तर आहे की प्रत्येक घरात फुले किंवा प्रत्येक घरात सावित्री, छत्रपती किंवा शाहू महाराज जन्माला यायला पाहिजे. आणि ते जन्माला आणण्यासाठी आपल्याला या सोशल मीडियाची खूप गरज आहे. कारण सोशल मीडिया आता काय कशा पद्धतीनं चाललाय, ती एक कार्ल मार्क्सच्या भाषेत म्हटलं तर अफूची गोळी. समाज एका गुंगीत नेऊन बेसिक प्रश्नांवरच सगळं लक्ष हटवायचं आणि पुन्हा त्या सनातनी प्रवृत्तींचा एक जन्म, सनातनी प्रवृत्ती जन्माला घालायच्या.
गुंगीत चाललेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जे पुरोगामी विचार पुरोगामी लोकांना गाठून त्यांच्याकडे स्वतः जाऊन तुमच्या वेळात वेळ काढून अशा मुलाखती ज्या समाजामध्ये देत आहेत, त्यामुळे अनायासाच तुम्हाला जो विश्वास आहे की क्रांती निश्चित होईल, ती मुंगीच्या पावलानेच चालते, परंतु ती निश्चित होईल.
होय, चालतंय.
मला आपण या प्रसंगी जे व्यक्त करायला लावलं. खूप काही बोलता येण्याजोगं आहे, पण आपल्याला वेळेच्या मर्यादा आहे.
फुले, ज्योतिबा फुले समजणं हा जन्म कमी पडेल. इतकं मोठं कार्य, इतकं मोठं साहित्य त्यांचं आहे.
हो. नाही, प्रत्येक
एका बैठकीमध्ये, एका मुलाखतीमध्ये ते होणारच नाहीये.
महामानव जो आहे ना, तो विविध पैलूंचं एक रसायन असतं. इवन असं म्हटलं जातं की महापुरुषाला काळ सुद्धा कवेत घेत नाही, महापुरुष काळाला कवेत घेतात आणि त्याला दिशा देतात.
हो.
तशी ही महान आभाळासारखी माणसे, आपण फक्त त्यांच्या पाऊल वाटेवर चालण्याचा प्रयत्न करतोय आणि ती पाऊल वाट सुद्धा आज गरजेची आहे.
Thank you, thank you sir.
धन्यवाद, धन्यवाद सर आणि मॅडम.
पुनश्च आपल्याला. <laughs>
तुम्हालाही तुमच्या या पुरोगामी चळवळीला, कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो.
Thank you, thank you, thank you, thank you.
वेळोवेळी आपण भेटू, एकत्र काम करू. धन्यवाद.